तेवीस जागांवर लढायची शिवसेनेची भूमिका. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून धुसफूस. संजय राऊतांनी स्पष्ट सांगितलं, महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात वृत्तपत्रांमध्ये ज्या बातम्या येत आहेत त्याबाबत शिवसेना खासदार संजय राऊत यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. मी अधिक स्पष्ट करतो. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यांच्याविषयीच्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत की आमच्यात मतभेद आहेत, आमच्यात जागा वाटपावरून धुसफूस आहे, पण असं अजिबात नाही. तीनही पक्षात जागा वाटपासंदर्भात समन्वय आहे. अफवांवर विश्वास ठेवू नका. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि त्या जागांचं वाटप मेरिटनुसार होईल. आमची सूत्र पहिल्यापासून आहे, जिंकेल त्याची जागा, असं राऊतांनी म्हटलेलं आहे. जागा वाटपाच्या प्रश्नावर स्पष्टीकरण देताना संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की शिवसेनेची भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे. तेवीस जागांवर लढायचं चर्चा सुरू आहे. एखाद्या जागेसंदर्भात काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचा दावा मजबूत असेल तर त्याच्यावर चर्चा होऊ शकते. वंचित बहुजन आघाडीसोबत आमची चर्चा सुरू आहे. शुक्रवारी राष्ट्रवादीचे जयंतराव पाटील, जितेंद्र आव्हाड मातोश्रीवर आले होते. मी उपस्थित होतो. उद्धवजी उपस्थित होते, सुभाष देसाई उपस्थित होते. चर्चा जागा वाटपावर झालेली आहे. राष्ट्रवादी कोणत्या जागेवर लढू शकते, त्यांची बलस्थानं कुठे आहेत यावर चर्चा झाली. चर्चा उत्तम झाली. त्यातून एक दिशा स्पष्ट झाली की राष्ट्रवादी कोणत्या जागेवर लढायला इच्छुक आहे. अशा काँग्रेससोबत देखील चर्चा होतील. आम्हाला आमची ताकद माहीत आहे.
बघा, वृत्तपत्रामध्ये, मीडियामध्ये या बातम्या येत आहेत महाविकास आघाडीतल्या जागा वाटपासंदर्भात. मी आधी एक स्पष्ट करतो, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना यांच्याविषयी ज्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत की आमच्यात मतभेद आहेत, आमच्यामध्ये काहीतरी जागा वाटपावरून धुसफूस आहे, असं अजिबात नाही. तीनही पक्षामध्ये जागा वाटपासंदर्भात अत्यंत चांगला समन्वय आणि समंजसपणा आहे. तुम्ही वृत्तपत्रातल्या बातम्या आणि या काही लोक ज्या अफवा पसरवतात त्याच्यावर जाऊ नका. अठ्ठेचाळीस जागा या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि त्या जागांचं वाटप जे आहे हे मेरिटनुसारच होईल. आमचं सूत्र पहिल्यापासून आहे, जिंकेल त्याची जागा, आकडा वाढवायला जागा नाही. हा, नक्कीच आम्ही शिवसेनेची एक भूमिका वारंवार राहिलेली आहे की आम्ही तेवीस जागा लढत राहिलो तर तेवीस जागावरती आम्ही लढणं गरजेचं आहे. याच्यामध्ये काय कोणाला आक्षेप घेण्याचं कारण नाही. चर्चा सुरू आहेत ना. एखादी जागेवरती काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा आमच्यापेक्षा मजबूत असेल तर नक्कीच त्याचा विचार होऊ शकतो. एखाद्या जागेवर आमचा दावा मजबूत असेल तर त्याच्यावर चर्चा होऊ शकते. आता काल जो आपला प्रश्न आहे की काल वंचित बहुजन आघाडीशी आमची चर्चा सुरू आहे.
बाळासाहेब आंबेडकरांनी काही लोक त्यासाठी त्यांचे पक्षातले प्रमुख लोक चर्चेसाठी डेप्यूट केलेले आहेत. स्वतः बाळासाहेब आंबेडकर संपर्कात आहेत. काल राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंतराव पाटील, जितेंद्र आव्हाड हे मातोश्रीवर आले होते आणि साधारण माननीय उद्धवजी तिथे उपस्थित होते, मी होतो, सुभाष देसाई होते. दोन अडीच तास आमच्यामध्ये अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये चर्चा झाली. चर्चा जागा वाटपावरूनच झाली. राष्ट्रवादी काँग्रेस कोणत्या जागा लढवू शकते, हां, त्यांची बलस्थानं नक्की कुठे आहेत याच्यावर चर्चा करायला काहीच हरकत नाही. आणि ती चर्चा काल झाली, चर्चा उत्तम झाली. त्याच्यातून एक ज्याला आपण दिशा असते ती स्पष्ट झाली की राष्ट्रवादी काँग्रेस ही कोणत्या जागांवर लढायला इच्छुक आहे. अशा पद्धतीनं काँग्रेसची चर्चा होईल, एकत्र चर्चा होईल ना, तीन पक्ष एकत्रच आहेत. वृत्तपत्रातल्या बातम्या ज्या येतात त्या अत्यंत चुकीच्या आहेत. शिवसेना या महाराष्ट्रातला एक तळागाळात रुजलेला कायम वाद, वादळं, तुफान, संकट पचवून झेलून उभा राहिलेला पक्ष आहे आणि आम्हाला आमची ताकद माहिती आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.